पहिला तर विषय असा आहे, भाजपला मी सोडलं नाही, भाजपने मला सोडलं.
अच्छा.
आणि या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जे लोकांनी प्रतिसाद दिलं, अनेक कार्यकर्ते माझ्यासोबत जुळले, माझ्यासोबत जे जुन्या काळापासून आहेत ते माझ्यासोबत राहिले. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये अनेकांची इच्छा असेल असं माझं मत आहे, कोणी बोललं नाही माझ्याशी, पण प्रत्येक कार्यकर्त्याची, माझ्या सहकाऱ्यांची काही ना काही राजकीय इच्छा सामाजिक कामासाठी राहते आणि त्यांना प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देण्याचा विषय होतं. भाजपमध्ये मला स्थान नव्हतं, माझ्यासोबतचे जे लोक आहेत त्यांना स्थान नाही आणि म्हणून विचारधारा कोणती, आमच्या समविचारी पक्ष कोणता तर शिंदे गट.
हम्म.
भगवा घेऊन चालणारा कोणता गट आहे किंवा कोणता पक्ष आहे तर तो भगवा घेऊन चालणारा शिंदे सेना गट. म्हणून मी माझ्या सहकाऱ्यांसोबत त्या पक्षामध्ये प्रवेश घेतला.